नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Appasaheb Khot Official या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आज मी आपल्यासमोर माझ्या महापूर या कथासंग्रहातील अदावत नावाची कथा आपल्यासमोर कथन करत आहे. कथेचं नाव अदावत. थंडीनं आकडून गेलेली सकाळ धुक्याचा पदर धरून जागी झाली. उगवत्या सूर्यानं आपलं पिवळं धमक सोनं पसरावं तसं शिवार आपल्या साऱ्या मिठीत उन्हानं घेतलं. आकसून गेलेला गाव धुकं झड धुकं झटकून ताजा तवाना झाला. नागिनीनं काट टाकून चमकावं तसं लख लक्क दिसू लागलं. आपल्या फोड्यात नातवासनी घेऊन झोपलेली धुरपा उठली. त्याने एक वार मागच्या सोप्यात वाकून बघितलं, नजर टाकली. तिच्या तिघी बी सुना उठून कामाला लागल्या होत्या. म्हातारा उठून चहा पाणी घेऊन आवरून पुढच्या सोप्यात बसला होता. बिडे वडत होता, झुरक्यावर झुरकं मारत होता. थोरल्याची लेक बाळंतपणाला आली होती. मधल्या सोप्यात बाजल्यावर ती आडवी झाली होती. आत्यासा उठल्या वाटतं. थोरल्या सुनानं अनसानं कानुसा घेत म्हटलं. तसं धाकट्या सुनानं पदर सावरला आणि परातीत भाकरीचं पीठ जोळ जोळ म्हणून मळू लागली. मधली सून कमळा उठली, कासाने घेऊन गोट्या धार काढाय निघाली. धुरपा पुढनं ती कासाने घेऊन जाताना धुरपा कडाडली, नव आतल्याच कामाला सगळ्याच लागलायसा, अग त्या कोंबड्या सोडायला नाही जावी ग, किती उशीर ठेवणार आहेसा? कमळानं न बोलताच पुढे गेली. खुराड्याचं खुराड कोंबड्याचं खुराड घेतलं, कोंबड्या बाहेर अंगणात नेऊन सोडल्या. कोंबड्या कॉक कॉक करत उठून सगळ्या अंगणभर पळत सुटल्या. सगळ्या सुना आपल्या कामाला लागल्या होत्या. मधली मधल्या सुनेची थुरली बहीण आली होती. दोन दिवस धाकट्या बहिणीच्या घराला जावावं, कसं आहे ते बघावं, हाल हाला हाल हवा समजून घ्यावी, नाहीतर तिच्या तर संसारात तिला तर कुठली याला सवड मिळते. या उभ्या उभी जावं यावं म्हणून ती आली होती आपल्या बहिणीच्या घरी. सुनांच्यावर असणारा सासूचा दरारा बघून, वचक बघून ती भांबावून गेली. चुलीपुढे बसून ती आंघोळीच्या पाण्याला चुलीवरच्या पाण्याला जाळ घालत होती. धाकटी सून परातीत पीठ मळत घासा घासा होती. तव्यात भाकरी टाकून भाजली का नाही भाकरी इकडे बघत होती. भाकरी बागून भाकरी उलटत होती. लहान तोर मिळून चौदा पंधरा माणसाचा खटाला घरात होता. एका वक्ताला चांगल्या वीस पंचवीस भाकरी लागत होत्या.
आणि मग धुरपा उठली, झटाझटा तिनं हातरून धाडलं आणि आडव्या दांडीवर टाकलं. धुरपा आत आली. तिचा सावट पडताच धाकट्या सुनानं कवा सकाळीच मोजून ठेवली भाजून ठेवलेली तंबाखूची बार बारक्या तंबाखूची मिश्री तिच्या पुढे धरली. धुरपानं भिंतीला टेकून बसली आणि मिश्री घासू लागली. आणि मिश्री थोरल्या सुनानं आपल्या बाळातील लेकीच्या बाजल्याखाली जाऊन निकार घातलं. पुन्हा ती आत आली. धुरपा तिला म्हणाली, अनसे अजून शिवराम उठला नाही होय ग? उठल्यात. हां, मिश्री लावून तोंड धुवून आता येतीलच बघा, हे बघा आलतच. शिवराम आत आला. चहा दे ग जरा. शिवराम पंजे पंजेच्या सोग्यानं तोंड पुसत म्हणला. अनसानं वैलावरचा चा कबशीत ओतून त्याच्या पुढं ठेवला. शिवरामनं चहाचा पहिला घोट घेतला आणि त्यानं तोंड आंबा ध्यान केलं. डोळं मोठं करून तो आपला बायकोला म्हटला, अगं काय ग हे, अगं हे चहा म्हणायचा का फडकवणी, पचाक ध्यान चहा करून ठेवलायस, तोंडात तर धरा येतोय का, ह्या चहाला चव का ढव. तशी त्याची बायको त्याच्यावर खेकासली, म्हटली, गप गप प्या गप गुमान. हां, खंडीनं माणसं घरात आहेत, एकच नुसती मस दूध देते टाक टाक बर, त्यात लेक बाळणपणाला आली या, दूध दूध पुरवठ येतंय का, कुठला चांगला चहा होईल, काहीतरी बोलायचं आपलं पिंगुळ पाजल्यागत. घाववर मी बसावा तसा शिवरामावर तिच्या बोलण्याचा घाव बसला. यवाना धुरपा तोंड धुवून आत आली होती. थोरल्या सोनाला ती म्हटली, अनसा पाणी होतं आंघोळीला, मी आलो चोळी लुगडं घेऊन. आज सोमवार आहे नव का आत्या साहेबांचा, ध्यानातच नाही माझ्या, असं स्वतःचीच म्हणत अनसानं आंघोळीला पाणी ओतलं आणि न्हाणीत नेऊन ठेवलं. शिवराम उठला. मी जरा जाऊन येतो ग. त्याच्या बायकोने विचारलं, कुठनं, कुठलीच का? त्या आईला चांगल्या कामाला निघाले की बायकांची जात मध्ये बोलणारच. मी कुठं कमी जाऊन दे, तोंड बंद कर. शिवरामनं वाकडं तोंड करीत म्हटलं. सकाळच्या पारी बोलायला नको होतं असं तिला बी वाटलं. आपल्या थोरल्या दिराचं तोंड वाकडं करून बोलणं ऐकून धाकटीनं पीठ मळता मळता खुसकून हसून घेतलं. नेटानं परातीत पीठ मळू लागली. मधली बहीण मधली जी बहीण पुढं होऊन चुलीत जाळ घालत होती. एवढ्यावर तिला बी जरा हसला आलतं. यवाना अनसा काय बोललीच नाही. भाकरी दोन बांध. धार काढून आलेल्या कमळाला शिवराम म्हणाला. दुधाची कासंडी खडीत ठेवत मधल्या सुनानं दोन भाकरी बांधून शिवरामला दिल्या. आंघोळ देवपूजा आवरून आणि शिवराम निघून गेला होता. आंघोळ देवपूजा आवरून धुरपाने चहा घेतला. ती मधल्या सोप्यात आली आणि धुरपा म्हातारीला कशाची तरी आठवण झाली. धुरपा म्हातारी काढ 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 सगळं घर बघायला लागली. कावरी बावरी झाली. भुलल्यागत जिथं हिथं नाही तिथं, तिथं नाही इथं अशी खात्री करून घ्यायला लागली. आणि मग सगळं घर शोधून झाल्यावर तिच्या लक्षात आलं, आता आपली वस्तू आपल्याला सापडत नाही. ती पाय आपटेतच चुलीजवळ आली ना अंचाला म्हटली, अंचा हे अंचा, देवारातल्या दिवळीजवळ माझा पैशाचा बटवा ठेवला होता, तो काय झाला ग? काय पैशाचा बटवा नाही? साऱ्या घर कावरं बावरं झालं. कोणच कोणास बोलना, एकामेकाच्या तोंडाकडे बघायला लागली. सगळीच घर क्षणभर गप. अगं काय वाचा बसली काय? सांग की कुठे ठेवलायस काय? मला काय माहीत नाही बाई, तुम्हीच कुठे तर ठेवला असाल. इसारत्या म्हणीन बघशीला, बघा जावा तुम्हीच. अगं बटवा कसा इसरण ग मर्दिनी, रात्री झोपताना कमरेचा बटवा काढून देवाऱ्याच्या दिवळीत ठेवलाय, मला चांगला आठवतंय. मग आपणास काय दक्कल नाही बाई. तो तर बघितलास ग कमळा, कमळे, अगं तो तर बघितलास का? तिनं आपला मोर्चा मधल्या सुनकडे वळविला. नाही बा, मी कशाला बघायला जाऊ आणि इनाकारणी माझ्यावर कशाला अदावत घेतायसा? धाकटी सून अगोदरच सगळं बोलणं ऐकून गांगरून गेली होती. दुर्पाने तिच्याकडे बघितलं आणि तिच्या हातातलं भाकरीचं पीठ मळता मळताच गळून पडलं. ती थरथर कापरत कापरं भरल्यासारखी बोलली, आपल्याला काय दुम नाही बाई, मी एकदाच तेवढं मधल्या सोप्यात भाकरीचं पीठ सपलं म्हणून आणाय गेलतो, तेव्हा मी देवाऱ्याच्या देवळीत बघितलं, मला नाही काही तुमचा पैशाचा बट बीट बटवा बिटवा दिसला. मधली सोन्याची बहीण चुडं बसून आंघोळीच्या पाण्याला जाळ घालत होती. तिचा बी जीव वर खाली झाला. त्यातनं बी ती म्हणली, मी पाहुणी माणूस, आम्ही कशाला बघावा कोणाचा बटवा नाही पेटवा, मी नाही बाई इथं चुलीपटनं उठलेलो, उठलेलंच नाही तर. तशी तिची बहीण मधलीची बहीण म्हटली, अक्का तू गबस बघू, अगं तू पाहुणी माणूस, तुझ्यावर कसून कशाला कोण अदावत घेईल, उगीच वाडीचार लावू नको. म्हणून धुरपा पुन्हा मधल्या सोप्यात आली आणि सगळा देवारा देवळ्या अंथरून पांघरून खोपडा सांदी खोपडा सगळं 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 जिथल्या तिथं बघितलं.
नाही गावली. बाजल्या झोपलेली मधल्याची पोरगी मंगली, तिला काय म्हटली दुर्पाला, दुर्पा म्हातारीला, काय बघतीयास ग थोरली आय? माझं मड बघतोया, झोप बस गप बाजल्यावर. तू बघितलं तर काय ग मंगल्या कुठं बटवा? काय बोलती आज ग आजी? थोरली आई मी खाट बाजल्यावर उठलोय तरी का? दुर्पा पाय आपटत पुढच्या सोप्यात आली. म्हाताऱ्याने दुसऱ्यांदा बिडी पेटवली होती, झुरक्यावर झुरकं मारत होता. त्या म्हाताऱ्याला ती म्हटली, नव तुम्ही तरी बघितला का माझा पैशाचा बटवा? भरा भरा धूर बका बका सोडत, काळा निळा धुळाकडे बघत म्हातारा म्हणला, काय खुळीबिळ लागलं का काय तुला? का चेष्टा लावली आज माझी? अगं जलमभर तुझ्या संग संसार केला, सगळं घर तुझ्या सोद्याने केलं, नुसत्या बिडीच्या पैशात आणि काड्याच्या पेटीत तुझा मिंदा मी, आणि मी कशाला तुझ्या बटव्याला मन दाखवाय जाऊ? मी नाही बाई घातलेला तुझा बटवा, तुला सांगून ठेवतो. आणि म्हातारपणी काय तुझ्या बटव्यातलं पैसे घेऊन मला काय गुळकोबरं खाया जावी? तेव्हा तुझं पैसे मी चोरून घेतलं. घेतलायचा का सांगा, उगाच चेष्टा करू नका आता. अगं मी कशाला घेऊ, उगाच माझ्यावरून सुनावरच्या अदावत घेऊ नकस. तू ठेवला असेल एकीकडं आणि बघतीयस दुसरीकडं, असं करू नकस. बघ जा असेल तिथंच कुठेतरी. अहो सगळं घर पालतं गाठलं, कोपरान कोपरान दिवळीन दिवळी बघितली नव, बटवा नाही गावला. अगं अजून बी बघ जा, म्हातारपणी इसार्थ माणूस, त्यात तू साठीन बुध नाटी, तुझ्या किच्च ध्यानात असतंय मला कळतं. एवढी पाक मी म्हातारी झालेला नाही आणि एवढी साठीन बुध नाटी बी नाही. हां सांगून ठेवतो, मला सगळं कळतं कोण कसं वागतं ते, मला सगळं माहिती आहे. तुला नव का सगळं सगळं ठाव आहे. तू साठीन बुध नाटी जरी नसलीस ते मला सांगू नकोस. मला मी जलंबर संसार केलाय ना तुझ्या संग, तुझ्यासारखी इसर होळी तूच ठेवायची इकडे आणि बघायचे दुसरीकडे. आणि आता आता सगळ्या अदावत घेऊन बसली आहेस. अहो मी कुणावर अदावत कशाला घेऊ? विचारतोय नव्ह का नुसतं कुणी बघितलं सगळं म्हणून. अगं अदावत न तर काय आहे, विचारणं म्हणजे काय? डायरेक्ट विचारतीयस, आणशी घेतलास का, मंगले बघितलेस का? हा दहा माणसाचं घर आहे, ठेवायचं इकडं बघायचं दुसरीकडं, लोक अदावत घ्यायची नाही.
मग मी म्हणतो, तुम्ही असं मला म्हणतायसा, रात्री झोपताना बटवा मी उश्याला उठल्यावर उठून उश्यासनं उठून देव देवाऱ्याच्या देवळीत ठेवला. सकाळ उठून बघतो तर आता तिथं नाही. परक माणूस घरातनं कोण घरात कोण आलं बी नाही आणि गेलं बी नाही. मग घरानं बटवा खाल्ला का चोर आलता बाहेरचा? सांगा की. म्हणजे घरच्याच माणसाने कुणीतरी घेतलाय असंच तुला म्हणायचं आहे, म्हण की. हा ग, काय बोलतीयस आता? गप का हो? तुम्हाला सांगू, दोन चारशे रुपये होतं, कोंबडी ऐकलेलं, गहू ऐकलेलं, आधीमध्ये कसलं कुठनं कुठनं गोळा केलेलं सगळं बटव्यात पैसे होतं. सासू सासऱ्यांचा तंडवात बाहेर चालला होता आणि घर आतल्या आत धुमसत होतं. प्रत्येकजण एकीमेकीकडे शंकनं बघत होतं, म्हातारीचा पैशाचा बटवा गेला कुठं? थोरलीची बहीण चांगली मनात म्हणत होती मधलीला, हे काय ग म्हणायचं, हे कवा नाही ते तुझ्याकडं आलो आणि माझ्या नशिबाला आलं बाई. ग बस ग, तू पाहुणं माणूस, तू पाहुणी या घरचे, तुझं कोण नाव घेते या? तसं नव ग, तुझी सासू माझ्याकडं डोळं मोठं करून बघत होती, भ्या वाटते बाई. बघू दे. अगं थोरलीची लेक बाळातपणाला आली या. हा, थोरलीचं आणि मंगलीचं तर ते कौसाल असणार आहे, कौसाल. तरीसुद्धा पाहुणीबाईनं डोळं पुसलं. तर मधल्या सोप्यात आपल्या लेकीजवळ अनसा उभी होती. डोळ्यात पाणी आणून मंगलीला म्हटली, मंगली आईला म्हटली, आये नव हे काय वाढून ठेवलंय ग मी? मी बाळातपणाला याला आणि थोरल्या आईचं पैसं कुणीतरी न्यावत का? कुठे गेला असेल ग बटवा? मला सारखी रुखरुख लागली आहे बाई. आता किती केलं तरी मी ह्या घरची लेक जरी असली तरी पाहुणीच की ग. बाळातपणापुरतं आलो या. थोरली आई कसं खोचक बोलतीय बाईलाच नव, ओम्या होम्यानं बोलतीय. तू ग बस मंगले. अगं मधली जीवन आली या. हा, त्या दोघी मगाशी कुचू कुचू बोलतेले म्या बघितल्यात ह्या डोळ्यानं. त्या दोघींचंच काहीतरी असणार आहे काळं बिर. हां, मला त्या दोघींचाच शेक येतोय बघ. लटकस समाधान मंगलीला वाटून गेलं.
आणि ती बोलली, मला बी त्या दोघींचाच जरा शक आहे बघ. हां, इकडं धाकटी सून चुलीपुढं झुरत बसली होती. परातीत पीठ मळत मिळ मळत होती आणि तव्यात भाकरी टाकत होती. तिने कोणाजवळ मन मोकळं करावं? तिचं तीच मनाला म्हणत होती, कुणी घेतलं असेल बाई आत्यासाबाचं पैसं? मी तर ह्या घरात नवीन नांदायला आलो. लगीन होऊन अजून सहा महिने सुद्धा झाल्यात नाहीत. मला अजून घराचा कुणाचाच अंदाज नाही. पाहुण्यागत मी चोरून फिरतोया, वावरतोया, सांगील तेवढं काम करतोया. आणि आता आत्यासाहेबानं मलाच विचारावं का? माझ्यावर शक घेतलाय काय कुणाला ठाव? आता कसं करायचं बाई? तूच रुपये घेतलंस असं जर म्हटलं तर मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? माझ्या नाण्याचं चालणं होतंय वाटतं. कुणाला सांगू बाई, काय करू? देवा देवा, माझं सत्व घेऊ नकोस. तिचा बटवा सापडू दे माझ्या सासूचा. रुपये किणी घेतलं आणि जाच कुणाला आणि अदावत कुणावर? अगं भाकरी करापली नव का? कुणीकडे द्या नाही तुझं? अनसाच्या बोलण्यानं धाकटे भानावर आली, तरी तिचं काळीज झळक्या भाकरीसारखं भाजून निघालं होतं. बाहेर सोप्यात सासूचा तोंडाचा पट्टा सुरू होता. घर सकाळपासून एका वेगळ्या संशयात वावरत होतं. कोणच जेवलं नव्हतं. भाकरीचं शेवडं जसे तसं गच्च भरलं होतं. पोरं आलेत, आपली भाकरी खाल्ली आणि पोरांनी शाळेला पळाले. दुर्पा सगळ्या पोरासनी खडसावून विचारलं. सगळ्यांनी कानावर हात ठेवलं. तुझ्या बटवेला हात कोण लावल? दहा दहा पैसे मागितले पेन्शिलीला तर योग पैसा द्यायला तुझ्या जेव्हा येते दहा पैसे द्यायला नाही. आम्ही बटवा बघितल्याला बघ जा कुठं तर. सगळीच पोरं अंगावर केक असली, शाळेला निघून गेली. दुपार टळून गेली. सगळं घर आतल्या आत धुपत होतं. कोणच कोणासंग बोलत नव्हतं. संशयाच्या नजरा साऱ्या घरभर फिरत होत्या. गुतापा वाढला होता. सकाळी गासभर खाऊन म्हातारा सगळ्यांचं जेवण घेऊन लेकांचं मळ्याकडे गेला होता. आता दुपार टळत आली, तो आला. त्याला माहीत होतं काय सारं घर गप बसून असणार, म्हातारी गप बसणार नाही, म्हणून तो आला. घरात बघितलं, भिंतीत मोळा मारल्यासारखं सारं घर गपगार बसलं होतं. घरात आल्या आल्या म्हातारा दुर्पा म्हातारीला म्हटला, अजून तुझ्या बटव्याचं कोड सुटलं नाही वाटतं. कसं सुटल व?
घेणाऱ्याला मागं द्यायला, घेणाऱ्यानं मागं द्यायचा म्हणून बटवा घेतलाय का? तेव्हा कसा मागं मिळेल मला? अगं गेला तर जाऊ दे तुझा बटवा. एवढ्या संसारात ववाळणी गेली म्हण आणि लाग कामाला. रुपये घेतल्या बिगर तोंडात पाणी घेणार नाही मी, हां सांगून ठेवतो तुम्हाला. म्हणजे म्हणजे सकाळच्या ना अजून कोणच जेवलेलं नाही तर चांगलं करते आज म्हातारपणी. अगं मगापासून सांगतोय तुला, गेलं पैसे तर जाऊन द्यात, उगाच वाद वाढवू नकस. पैसे गेलं तरी बी त्यांचंच आणि घावलं तरी बी त्यांचंच, त्यांच्याच संसाराला खर्च करायचा आहेत. हां, परपंच त्यांचाच आहे, पुन्हा पुण्यांदा संसार करणार नाहीच तू आणि मी. गेलं तर जाऊन द्यात, ओवाळणी गेली म्हण, सोड विषय. तुम्ही गोष्टी सांगताय खरं, रुपये कसं गेलं व आणि कुठे गेलं, कसं गेलं कुठे गेलं, जसं जायला तसं गेलं. उठ, लाग कामाला. कामालाच लागतो बघा आता. हां, माझी पावर तुम्ही बघा. अशीच जातो आखरी जुगतीन इकडं, यलामाची परडीच घेऊन येतो. कसा बटवा गावत नाही तेच बघतो आता मी. मी बी आता इरीलाच पिटलो या. पैसे माझ्या घरातलं जात्यात मध्ये काय. हा, तीन बारा वर्ष नांदायला आलो, यो पैसा कुठे गेला नाही आणि आताच बसा पटवा बटवा गेला व. एकाला तीन सोना खंडीभर पोरं माणसाने पोरं घरात आणि बटवा जातोय म्हणजे काय, परक माणूस आलं नाही आणि तुम्ही मला सांगताय ताई लाग कामाला, कामालाच लागतो. आणि ती अकनीच्या घराची वाट तिने धरली. माझ घरात अंधार दाटला. ये जा ये जा, अकनी जोगतीला ना घेऊन ये जा आणि तीस रुपये काढून देऊन दे तुला. अगं तिला कळत असलं जोगतीनीला त्या, तर तिने गावातनं भीक मागत का फिरली असती का ती? जा. सगळ्या घराला वरवर लागून राहिली होती. अंधार भरून भरलेल्या सुना मनातल्या मनात झुरू लागल्या. मंगलीचं थानचं बाळ तिनं आडवं धरलं, पोर रडायला लागलं, छातीचं लचकं तोडायला लागलं, तिला पाणी फुटत नव्हतं. मधली मध मधलीची बहीण आडवी झाली होती, तिनं आंघोळ बी केली नव्हती, डोळ्याला डोळा लागत नव्हता तिच्या, ती नुसतीच कुस बदलत होती. धाकटी सून गुडघ्यात मान घालून टपाटपा ठ्याम पाडत होतं, वंजळीत पाणी सांडत होतं. पाण्याला वाट करून ती ती डोळ्या डोळ्यातल्या पाण्याला ती वाट करून देत होती. अंसा उघडून भितडाला पाठ लावून बसली होती. पाहुणीकडं संशयानं बघत होती. मौनी घातल्यागत घरगप, सगळ्या घरभर संशयाच्या खुणा.
घटकाभरानं झुरपा आली आणि आकणीला घेऊनच आली. धुरपानं पुढच्या सोप्यात घोंगडा अंथरला, आकणीने त्यावर जग ठेवला. आपण जगाजवळ बसली. काय पदर पडलाच तिचा, पडला म्हणण्यापेक्षा पाडला. जट उघडी, तिने भंडारा, लिंबू, उदबत्ती, सुया, बिब, कणकीच्या बावल्या सारं साहित्य घोंगड्यावर मांडलं आणि झुरपानं पाण्याचा तांब्या आणून दिला. तिनं निवद लावला आणि काय म्हटली घुमत, अक्का बोलू सगळ्यांनी बाहेर, भंडारा लावून जाऊन द्यात म्हणावं. रुपये घेतल्यात तिला रातोरात नाही किडं पडलं तर नावाची जोगतीनी नाही. ही देवी लय हायकारी, हिने नराच्या केल्या नारी. हा एकदा परताप बघू द्यात माझ्या देवीचा. इतक्या वेळ गपदात किळी देऊन बसलेला म्हातारा म्हणाला, अकने जर रुपये नाही घावलं तर तुझी गंमत कशी करतो बघ. तशी आकणे नाळे दिली. आई उध उध उध. घरातल्या सगळ्या बायका थरथरत पुढं आल्या, भंडारा लावून गेल्या. जागच्या जागी त्यासनी घाम पुसला. एवढ्या थरथरायला लागल्या, घामानं चिप झाल्या. बाळका बाळका बाळका, उध उध उध. लागली आकणी नाचायला. आणि फटकन म्हणली, हितच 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 आहेत हितच आहेत, बटवा गावतोय गावतोय. अग्नी म्हणायला लागली. पुढं काय म्हटली, आपलंच दात आपलंच वट, कुणाच नाव घेऊ, बाळका बाळका बाळका. उध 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 तिने सुरू केलं. अग्नीनं जोर जोरानं घुमत होती, गुतापा वाढत होता. गल्लीतल्या बायकांनी माणसाने घर भरलं. तोंडाला येईल ती माणसं बोलत होती. असं करता करता तिने सांज झाली, तरी आखणी घुमत होती आणि बटवा काही घावत नव्हता. कोंडी काही सुटत नव्हती, कोंडी काही फुटत नव्हती. अग्नी मात्र घामा घाम्या घुम झालती. पाच साडेपाचचा टाइम झाला. शाळेतनं पोरं आली होती आणि पोरांच्या संग शिवराम बी आला. पोरं दारात आली, दप्तर हात पिकलं, बघत्यात तर तमाशासारखी माणसं जमलेली. शिवराम बी शिवराम बी बघत लागला. पोरं म्हटली, दादा आला दादा आला. पोरं पळत पळत अंगणात आली. सगळ्यांच्या नजरा अंगणात गेल्या. शिवराम वडगावच्या बाजारात गेला होता. तो येताना म्हस विकत घेऊन आला होता, कारण घरात दूध कमी आहे ते सकाळी चहा पेताना त्याला जाणवलं होतं. त्यानं मनात ठरवलं होतं, आज कसल्याही परिस्थितीत वडगावच्या बाजारला सोमवार आहे, जायचं, एखादी पाठची कासरा चांगली म्हस घेऊन यायचं, कारण पोराबाळांच्या तोंडात दूध दुभतं पाहिजे, लेक बाळतपणा आल्या दूध दुभतं पाहिजे. म्हणून तो बाजारला म्हैस आणण्यासाठी गेला होता.
दारात हुब हुब मस उभी करून तो घरात आला. सगळं घर बायका माणसाने भरलं होतं. आखणी घुमत होती. तो अवघडून उभाच होता, कोणच बोलना. तसा म्हातारा पुढं झाला आणि म्हटला, आळ बाळा शिवरामा, गंमत ब गंमत. हा, म्हातारीचा आपल्या बटवा सकाळी चोरीला गेला या, तिने सगळ्या घरावर आदा अदावत घेतली या, रुपये कोणी घेतलं ही देवी सांगणार आहे, म्हणून आखणी आली. अरे लागली नव घुमायला आणि म्हणून ही सगळी जत्रा जमली या. तसा शिवराम पुढे आला, म्हणा तो तुमच्या आईला म्हटला, खोळ्याचा बाजार सोंगाचा नव्हता सगळं कळतं का काय आहे तुला? आणि त्यानं ती परडी एक जागी गोळा केल्यागत केलं आणि भंडारा बिब सुया सगळी परडी जवळ ठेवलं आणि म्हटला, काय आखणे ग हे, कशाला याड लावायला लागल्यास गावाला? आणि आई तुला तर कळू नये का ग? अगं बटवा कुठे गेलता माहित आहे का? खुळी का शानी तू? अगं मस आणायला पैसे कमी पडतील म्हणून देवराच्या देवळीतला तुझा बटवा पैशासकट मी घेऊन गेलो. तुला सांगावं तर तू आंघोळीला गेलतीस, कशाला वाडीचार लावायचा म्हणून माझा मी मी घेऊन गेलो. ह्यो काय बटवा आहे नव्ह का? तुझ्या तर पैसे बी बटव्यातले लागलं नाहीत, हाय तसं तीन चारशे रुपये आहेत, तेवढं मागं तर ह्यो घोळ करून ठेवलास. हा सारा प्रकार ऐकून अग्नीचं घुमणं झटक्यात थांबलं. तिने ते सगळं लिंबू असल, भंडारा असल, सुया असल, बिबा असल, देवीचा सगळं जगात घातलं आणि डग जग डोसक्यावर घेऊन ती पळत सुटली, गर्दीतनं वाट काढून निघून गेली. आणि सारी गर्दी आता म्हैशीभोवती गोळा झाली. शिवरामनं म्हस चांगल्यापैकी आणली होती, धुलारे बरे होती. आणि आत गेली. सगळं घर आता फुललं होतं, अंधार अंधुकसा अंधार असून सुद्धा घर उजाळलं होतं. अनसा घरात गेली, भाकरीचा अक्क भरलेलं शिवडा आणलं आणि म्हशी पुढं ठेवलं. मधली त्या नादातच होती. मधलीनं कासांडी घेतली, कासांडीत पाणी घेतलं, तांब्या घेतला आणि पुढं आली. तांब्यातलं पाणी म्हशीच्या पायावर घातलं, अनसानं हळदी कुंकू म्हशीला लावलं आणि पाया पडली. पोराबाळांच्या मुखात आता दूध दुभतं पडल म्हणून. धाकटी सून मधल्या चौकटीला उभा राहिली होती, डोळ्याला पदर लावून. म्हशीकडे एकदा, शिवरामकडे एकदा आणि सगळ्या गर्दीकडे एकदा बघत होती. आतनं तिला आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या. मंगलीला पाणी फुटला होता. म्हाताऱ्यानं पुन्हा बिडी पिटवली होती, ती झुरक्यावर झुरकं मारत होता आणि झुरपा मधल्या भीतीला पाठ लावून बसली होती.
पाण्यात ढेकूर इरगाळावा तसा इरगाडे होती. आपल्या हातून चूक झाली असं तिला मनोमन वाटत होतं. आणि भाकरी खाऊन म्हस आता संतपणे रवत करत होती आणि शिवराम धार काढत होता. पांढऱ्या पेसाचं दूध कासांडीत जमा होत होतं आणि पोरं अपुरबाईनं बघत होती. धन्यवाद.